उसने लाईट बंद करके रखा उसने पहले ही. मालूम है तूफान आने वाला है. हे बघ, उडालं. म्हणून तुला पहिले फ्रीज आतमध्ये. आम्ही सध्या मस्त पावसाची मजा घेतोय. भिजत नाहीये फक्त, पण वादळासंगती पाऊस भरपूर आहे. तुम्हाला दाखवतो पावसाची, खरंच कसा पाऊस आहे तो.
हे पाऊस आला.
कॅमेरा चेंज करत नाही.
स्टॉप करून पलटी
अरे, स्टॉप केला मी, पण कॅमेरा नाही होत नाही.
कट कर कॅमेरा, रेकॉर्डिंग कट कर. पाऊस मध्ये तो रेकॉर्डिंग कट कर.
आला पाऊस.
माझ्या मोबाईलवर पण पाणी पडलं.
सचिन सर, रेनकोट काढायची वेळ आली.
रेनकोट, छत्री लवकर शोधा कुठे कुठे ठेवलेत ते. चला, कारण की आता वेळ आलेली आहे. खूप पावसाने लवकर हजेरी लावलेली आहे. चला या तिकडे आपण जरा पावसात भिजूया. पहिला पाऊस मुंबईचा Dharavi. बरं वाटतं पहिला पावसात. पटकन या, कोणाला भिजायचं असेल तर.